ह्या असा आपल्या पार्थाचा गेस्ट हाऊस. तर ही असा तांडलांची होडी. तर मंडळी, ह्यो असा आपलो पागी.
खायला.
पहिला काटा बघितला एवढा आहे फॅट.
एका सबस्क्राईब करा. गुरु पोहायला लागले, गुरु पोहायला लागले, पाया पडतायत की काय?
मुळे गावले आहेत शिंपले. तर ही असा लिंगडी, लिंगडी पण म्हणतात ते का. तर याचा औषधाचा वापर केलो जाता, काहीच्या औषधात का माहीत नाही, पण केलो जाता. ह्या असा आपल्या पार्थाचा गेस्ट हाऊस आणि इकडे पूर्ण सुरूची झाडा पुढपर्यंत. नमस्कार मंडळी, मी Sid Hirlekar तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या Kokani YouTube Adda या चॅनलवरती. तर मंडळी, मुंबईतून येऊन गावात 14-15 दिवस झाले असतील, पण इल्यापासून का आपण बीचवरती गेलो नाही होतो आपल्या Achara Beachवरती. तर आज निघालो Achara Beachवर जाऊ. तर मामा वगैरे आपलो तन्मय वगैरे पुढे गेलेत. तर बघशाल पुढे व्हिडिओमध्ये काय काय होताला आणि बघूया येळेक आपले मासे वगैरे भेटतात की नाही. तर आपला इथे एक पागी गेलो हा, तर खयचो पागी तो पण तुम्ही या व्हिडिओमध्ये बघशाल पुढे. तर व्हिडिओ तुम्ही बघित राहा, व्हिडिओमध्ये मजा येतील या. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया, भेटाय आपल्या Achara Beachवरती. तर समुद्रावर जाताना ही बघा, ही पूर्ण सुरूची झाडं लागतात आणि ही असा आपली पाऊलवाट समुद्रावर जाऊक. हा पण पूर्ण रान वाढला, मे महिन्यात पूर्ण सुकलेला असता, आता हा पण पूर्णपणे जंगल झाला पुढपर्यंत. तर बघूया. तर मंडळी, बीचवरती गेल्यावर आपलं काय एवढा आवाज क्लिअर येणार नाही, तर त्याच्यासाठी चूक भूल माफी असावी. आमच्या घरामागून जवळजवळ 5 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स हा आपला Achara Beach. घराच्या मागे समुद्र असताना आम्ही सहसा जात नाही बीचवरती. आणि मुंबईची लोकं बघा इल्याबरोबर आपल्या Achara Beachला धावतात. आपल्यासोबत कुत्रो असा ह्यो, वाडीतलो जा, पण जवळ गेल्यावर पळता हो बघा. तर आपला लकी पण इला, बघूया पुढे तुमका बघू भेटात. तर ही असा तांडलांची होडी सध्या तरी बंद असा.
फायनली आचरा बीचला पोचलो. ह्याचा तन्मय, त्या साईडला बाळा मामा, भरत मामा, या साईडला आपला लकी पण फिरता पुढे पुढे. अजून कोण पागी दिसलंच नाही, पुढे आहेत वाटतं त्या साईडला. तर बघूया आपलं पागी पण आपल्याला भेटत वाडीतलो. काठी कशाला पाहिजे? लकीक मारू. बघा आम्ही इथूनच दिलो या साईडने. तर आचरा बीचला पोहोचलो आपल्या आपल्या घराच्या मागच्या. आणि बीच तुम्ही बघू शकता पूर्ण क्लीन हा, मुंबईसारख्या एकदम ह्या नाही, काय म्हणतात ते आपण डर्टी नाही. तर बऱ्याचपैकी पाणी खाली गेला, सुकत्या. हे बाळामामा शूटिंग करता, काय माहीत काय शूट करता. आणि भरत मामा खालती फिरता, तन्मय असा आहे. पाऊस पण धरलो हा, आम्ही छत्री वगैरे काय आणलो नाही हो, फक्त मोबाईलसाठी एक पिशी आणलो. बघू पाणी खालती गेला पण हे असे हे खड्डे वगैरे पडतात पाण्यामध्ये. आपला लकी खेळता दुसऱ्या वांगडा. तर मंडळी ह्यो असा आपलो पागी तुमका व्हिडिओमध्ये मी बोलले असेल मगाशी. तर ह्यांनी काय पागलं तुमका दाखवते. एका झाले 2 तास आणि हे बघा एवढेच मासे पागता, बाकीच्यांका जांभळीवरून गावले. तर असं काय नाही, ज्यांका गावतात त्यांका गावतात. शेवटी या लोकांची मेहनत असता. ही असायची शेंडी.
पार्थ कसं वाटतंय पागून?
कसा वाटतं तुका पागून? तो ह्याचा डायलॉग मार ना आपला, तो Bangladeshi reporter, last match your perform what happening.
हा, last match what happen. हा पार्थ, काय जवाब पार्थ मोनो हा.
ह्यो तर मेला मोनो हा. ए तो कोण हा?
हे पार्थ तो पण
तो कोण हा?
म्हणजे चारच कसे गावले काय मासे?
काय तुझे 2 माझे 2 बरोबर ना, आपल्या 2 2 देतो.
चारच आहेत ना म्हणजे. नाही उतरे. ए स्टार
आणि ह्यो असा आपलो दुसरो पंटर शुभम मालवणकर. ह्या काय लाडिया
कोकर
आणि एका हे एवढे भेटलो.
बाहेर पडलो.
पार्थ बुवा एकदम जोशामध्ये गेलो हा.
जोश मध्ये गेलाय. काय
ए उडव.
मागची घाळ बघता मागून येतात ती. काय सोडवलं काय नाही, तू सुरेश खोतांचं नाव ह्याच्यात घातलंस मातीमध्ये, त्याका शिकवून काय फायदो नाही. तो त्यांका पडलेत वाटतं. हा.
येऊ घेतलं
तो ह्यो आता परत चाललो हा, शुभम.
लावून नशीब चमकला ते बघ.
तर आम्ही लिहायला हे बघा, एका काय का गावला एक, एका गावला काय शेतू का आणि एका भांबरुटा वाटतं काय रे फेकलं.
काय तो पार
तर आम्ही इलेला तुका काहीतरी गावला.
धर. पण 2 वाजल्यापासून तर
ह्यो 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 असा आपलो पागी, यंग पागी, मोठे मोठे मासे पाकता. जर कोणाक मासे होय असतील तर एका कॉन्टॅक्ट करा.
5 नंबर सांग. थांब गप.
नंबर काय मी देऊचही नाही. ह्यो ह्यो काय तुमका मासे देवचो नाही.
स्वतः काय काय पुरले पाहिजे स्वतः.
काय मेरा मेशीमध्ये हसता यार.
ते पार बाहेर टाकतात एवढ्या जमा. ए आता इकडनं तिथे फेक पार डायरेक्ट त्याच्यावर फेकतात, त्याच्या पुढे
येत रे. ह्यो असा आपलो बाळा मामा.
ऐक ना,
हे काय म्हटलं, काय म्हणतात? शेतका, सगळी शेतकात रे.
धाव पार. हो हो हो, धाव
बटल्यान फेकल्या ना, बघूया बघायली नाही पण. हे देता बा या बाहेरीला शेतूक.
ते भुगलो बसान घेतल्यान काय झाला बसान
तर पार्थ परत टाकता शेंडिया.
पार घाल टाक टाक टाक
उडवल्या उडवल्या काय जवळच काय तर उडवल्यान.
याला
हे आता मोठा बॉईट रे, मोठं मासो आता. शा भिजलो मेला खाली.
पार धा काय काय येऊ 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 काय काय
तर मी माझ्या पायाखाली बघ ना, अंगठ्याखाली खेकडा आहे काय बघ, डाव्या डाव्या.
थांब
याची शेंडी गोंदावली.
थांब काढतोच काढतो.
दोन थांबा आणि दोन पाच. हा धरला.
सोड.
तो उलटो पाय.
काय नाही पारता, काय नाही.
बॅच दुसरा हा नाही एकाक धरले बाबा खेकडो.
गेला, दोन दोन होते. तर याच्या आता पायाखाली असं एक खेकडो चावात रे पण.
अंगठ्या खाली, मोबाईल भिजवतो तो. पाच पाच काढ ना अंगठ्या खाली, अंगठ्या खाली. ए, दोन हात घाल, दोन हात घाल, दोन.
तुका काय वाटलं मासो
माझ्या अंगठ्याच्या वर ताप. अरे अंगठा काढ ना. काढू.
गावलो?
<laughs>
तर का खेकडो चावलो. झाला हे आपल्या आपल्या टायटल भेटला या, पार्थाक खेकडो चावलो.
काढल्या.
तर एका आता खेकडो चावलो आता तुला काय म्हणणार, कोणच्यामुळे चावलो? कोणत्या माझ्यामुळे चावलो असं ह्यो म्हणता.
तुझ्यामुळे तुका व्हिडिओ बनवतो तो
तो बा बबन मामा आला.
काय खेकडो मी खात नाही.
ते बघ त्याका सोडो गावलो.
काय व्हायला
हा करू हा करू हा.
खरंच काय अरे बाळा काका नव्हतं घेऊन जा.
ए शे
खातलं काय रे व्हिडिओ कुठं होतं ना
कोण पळतलो तो? कोण तो खोटो मासो होतो, ह्यो म्हणता खरो मासो हा. तन्मय तन्मय मागे राहा खड्ड्यात. तर ह्या तुम्ही पाणी बघतास तर पूर्ण डीप आहे या साईडला, पूर्ण ब्लॅक ब्लॅक वॉटर. तर हे पूर्ण खड्डे आहेत. पुन्हा हे डीप आहे रे इकडे, बघ हे ब्लॅक वाले दिसतंय.
तिथे ना
हा हे बघ, हे बघ समोर हे बघ.
हे
हा हे बघ, हे समोर.
मार तिथे काय
पार्थान शेंडी उडवल्यान, पण जवळच कधी उडवल्यान. तर एका आता पण काय नाही पार्थला, शुभमला पण काय नाही. तर हे वांगणचे काका होत, पण नाव विसरलंय मी. त्याकडे डेको पण बघतो हवं.
म्हणजे खायला आपल्याला.
सोडून
तर पार्थला परत काहीतरी भेटला.
आमका आधीच आणलं असतं तर.
एकदम ताजे फ्रेश मासे आणि पकडणारे ह्यो आमचो तांडेल.
हस रे हस जरा, हस हस.
<laughs>
जगा काय नाही घेतलं असेल बात कुत्ता कुठं.
तर या बघा फायनली लक्की गावला. आता नाव पण येतो का नाही ऐकणार रे, नाही ऐकणार. <laughs> तर एक मुळो भेटलो हा होय. साईज छोटी आपण. तन्मय वागळी वागळी बघितला काटा बघितला केवढा आहे? एवढं काढतो पण मागात पडता. हा बुरून टाकला.
घुसवून टाकतात.
वायंगणी साईडला येलो पण तसेच खड्डे पडले आहेत आणि या खड्ड्यातच मासे असतात. म्हणजे वाटलायचे काय शेंडी पडणार नाही. पार्थान तरी बरे पकडले ना त्यातल्या त्यात. आणि काय झालं, गलपाटला काय?
शिकाऊ आहे ना, शिकाऊ आहे ना पार्थ.
तो सुळो बाहेर पडतो तो तो तो.
मग म्हणजे का मी दाखवलं होते. जाऊया हिरल्यातल्या जाऊया
फिरल्या जाऊया. काय
जाऊया. कंटेंट भारी भेटतात एकेका, पण पण बनवू शकत.
जाऊया.
हिरल्यातल्या जाऊया टायटल पण चांगला. तर क्लायमेट पण जरा चेंज झाला, आपले पावसाचे ढग निघान गेले. तर जास्त पुढे जात नाही, खड्डे आहेत या साईडला. काय तर होता वाटता गेला.
बागडी डबल शेलाची आहे बघ.
ही बघा शेला बघा, ही जर घुसली ना तर घरात बसायचा लागतला.
बारीकशी आहे.
पकडणार ह्यो
हे ती घेऊन जा.
नेता
बारकी मोठी आहे ती मेल्या. अजून दोन गावले तर या होते. ए बाबा ए
वाढून टाक. हे तशी टाकू, हे करू नको, वर घेऊन जाऊ तर मोड
सोडून देव.
सोडून देतो. हे सोडताय हो. या वणक्यात फेकलाय ना, बघूया का भेटता.
रशी आहे.
कोलबा गेली आहे.
निस्त्याक गावला काय बार मिस्त्याक बार काय
गावलो सुळो गावलो, काय ना काहीतरी गावला, पण सुळो गावलो. जरा शुभमला बघूया काय भेटला.
काय दिला?
फॅटा फॅटा वर घे वर घे वर घे वर घे. बरा बरा भेटला. <laughs>
बरं गावलो. अरे पडलो.
पडला पडला. या असा फॅट. अजून 5-6 गावली तर तुझं काम झाला मग.
इकडे भरत मामा, तो बबन मामा. आपण याला पाहिलात का?
अरे वा वा वा.
हे माडावर चढणारे आपले भरत मामा.
हा हा हा.
काय म्हणशील? तुका बागूक नाही ना?
बोलो.
तुझ्याकडनं शेंडी घे आणि चालू कर. काय मुळे मागा एकच भेटलोय काय? एकच हा
किती आहे?
मुळे हो बघ. चला तर मंडळी, मी पण आता एक शेंडी टाकते पाण्यात, तर बघूया काय भेटता की नाही. भेटायचं तर नाही तर पण ट्राय करते, बघू काय भेटता काय.
आपण सवय नाही रे बाबा.
आमचो कोच ह्यो असा, आम्ही शिष्य असाव.
कोच, दोन शब्द तुमचे इन्स्पायर करायसाठी.
कोच नाही म्हणणार त्याका, गुरु म्हण.
हा, गुरु गुरु मराठी, आम्ही इंग्लिश मीडियम. बोल बोल गुरु, बोला दोन शब्द, तुमचं ज्ञान आम्हाला द्या.
एका सबस्क्राईब करा.
काय करा, सबस्क्राईब करा. तर आता मी चाललोय आतमध्ये.
गुरु, तुमका काय वाटतं, काहीतरी गावतला काय?
मोठं मासं गावतो. सरळ सरळ एकदम सरळ. वर धर.
काय आवाज येतो? हळूहळू चालता म्हणजे काहीतरी मोठा. तुला काय वाटतं, गावतला?
पागून
गुरु गुरु गुरु, काय वाटतंय तुम्हाला, कशी शेंडी पागली?
बरी पागल्यान.
पुढे काय? <laughs>
पगारली नाही.
काहीतरी मोठा गावलेला दिसता फार.
तर पहिलो ट्राय असल्यामुळे माका काय भेटला नाही. आपल्या सवय नाही याची. आपले गुरु होतात, आमका शिकवतात कसा पकडूचा, कसा टाकू जाता.
फार काय हे चुकीचं केलं त्यांनी सांग. हा,
काय नाही रे, सगळं बरोबर केलं.
मेला पडली नाही.
मासे नाही तर मी करणार.
अरे मासे कसे काय? तू जागा सांग, तू जागा सांग पागण्याची, मग तो थंय जाऊन पागतलो.
तरीच पाग.
मग गावतो. बोल.
तरी पाग रे, कोपरवर पाण्यात पाग.
गुरुने इशारा दिला का आता?
थोडं कोर्स लावू काय
नदीत कशी पाकत
ही गोष्ट वेगळी आहे, त्यांचा वारो असता.
फक्त काय हो?
जरा परत चाललंय मी, तर पुन्हा एकदा चाललंय खालती. आता बघूया का भेटता काय. आपले कोच असं बरोबर आपल्या सहाय्य करू.
हे गुरु गुरु गुरुचे पाया पड.
कमॉन कमॉन पाया पडी. ऐतर पाक, हा ऐती पाक.
गुरु बोलणार पागायला.
कमी
नाही पुढे जाता काय? अरे रे पगाळली, पगाळली नाही.
ओ
गुरु पोहायला लागले, गुरु पोहायला लागले, पाया पडतायत की काय?
गुरु शिष्याच्या पाया पडत आहेत.
गुरु शिष्याच्या पाया पडतात.
चला जावा.
हे
अरे मेले आता या रेखा काढ, विचार काढ
मार्ग दाखवा गुरुजी.
किती पाणी येतं
गुरुजी ते बरगड
आपण गुरुजीचे बरगड हल्ले.
वर गेला. ताप ताप ताप.
विचार कर, म्हणजे किती एडिट करूची लागतली कट करून.
लय गट.
तर शेंडी टाकली आमचा गुरु थोडा होता.
म्हणजे आधी हैसूनच किती का अरे जास्त वर. अरे मेले किती करतो खाली हा इकडे.
जरा माझ्या हातात येऊ नको तेवढी.
मी त्याच्यापेक्षा जवळ.
हे मासे जातील माय द्या उठ. हे माय द्या मरता बघ कसा. गुरुची मजा चालली आहे काय? काय पार तुम्हाला कसं वाटतंय पोहून? मारा उडी. अरे हे पेवणारे आमचे गुरुजी, ज्यांना पोहायला येत नाही पण प्रयत्न करतायत. नदीत पोहत नाही, समुद्रात पोहायचा प्रयत्न.
बाबा गोंधळ.
आमचे गुरु इथे शेंडी टाकतात वरती, पाण्यात नाही जमिनीवरती. पगाळली वायस्त्री पगाळली, माझी एवढी पण नाही पगाळणार.
तर मंडळी आता वाजले 6, आता इथून निघाय कारण जायपर्यंत काळोख होतो आणि याच्यामध्ये काळोख झाल्यावर काय समजत नाही. तर हे एवढे मुळे गावले आहेत शिंपले. तर मग काय चालाय पाहिजे एकदम डॉन.
हा.
आता आता लपतं की त्या ग, आता व्हिडिओमध्ये येईल एवढं.
असा.
याची चाल बघा एकदम डॉन सारखी. तर आमचो पार्थ बघा दोन दोन शेंडी आणि पाकता. ही शेंडी पेडव्यांसाठी आणि ती शेंडी कशासाठी, ती सगळ्यासाठी हा, ती सगळ्यासाठी शेंडी आहे.
सगळ्यात.
तर हे बघा हे आमचे दोन पागी,
त्यांनी एकदा पण चिनी नाही टाकली.
पण यांनी एकदा पण शेंडी टाकल्या नाही. त्यांनी टाकून किती मासे पकडले नाही बघा, हे एवढे त्यांनी मासे पकडले नाहीत. जवळजवळ 3 तासाची मेहनत आहे याची. 3 तासात एवढे मासे भेटलेत पार्थाक. चला मंडळी, बरीच संध्याकाळ झाली आहे, तर लवकर इथून निघाया कारण थोड्या वेळाने इथून काय दिसायचा पण नाही या साईडला. ही वाट पण दिसायची नाही रात्रीच्या, पूर्ण पुढपर्यंत जंगल असा. चला मंडळी, ही पार्थाची 3 तासाची मेहनत आहे. तर मस्करीचो भाग सोडून द्यावा. तर मी दुपारी काहीतरी हो 3 वाजता पागू गेलो होतो येळेक आणि आता जवळजवळ 6 वाजले आहेत, 6 सव्वा सहा झाले असतील. तर म्हणजे 3 सव्वा 3 तासाची याची ही मेहनत आहे. तर नुसते का पुरते मासे भेटले ते का, तर आम्ही काय मासे वगैरे घेणार नाही. तर चलतो आपल्या या वाटेन निघायचे थोड्याच वेळात बाहेर आपल्या या वाटेन. तर या पार्थचा जॅकेट हा, या जॅकेट घालून पार्थ उडता हवेत. कोट आहे हो क्रिश,
क्रिश क्रिश क्रिशचा फॅन आहे पार.
पॅन्ट.
खोतोडी तो क्रिश आहे हो. पॅन्ट आहे ती, ती नाही वरची नाही, ती मागची म्हणते मी. तर पार्थ उतरलो खाली, मी तन्मय आया.
आज चड्डी भेटल्या.
<laughs> तर मंडळी व्हिडिओचं एंड करते.
खारा पाणी.
तुमका हे व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमका हे व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा आणि नाही आवडलो असेल तर डिसलाईक करा. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.